उमराणे येथील ग्रामहितवादी संघटनेतर्फे सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. 100हून अधिक कलाकारांनी सादर केला कलाविष्कार. महाशिवरात्री यात्रोत्सवानिमित्त येथील स्वर्गीय रंगनाथ देवरे प्रणित ग्रामहितवादी युवक संघटनेतर्फे आयोजित करण्यात आलेला कला सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी युवा उद्योजक कैलास रामदास देवरे होते. संघटनेचे प्रेरक स्वर्गीय रंगनाथ देवरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गेल्या 24 वर्षापासून दर महाशिवरात्रीला सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला जातो. त्या अनुषंगाने यावर्षी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमात 100हून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेऊन आपल्या अंगी असणारा कलाविष्कार प्रेक्षकांसमोर सादर केला. कार्यक्रमाचे उद्घाटन बाजार समितीचे सभापती प्रशांत देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून समितीचे उपसभापती प्रवीण देवरे, माजी सभापती राजेंद्र देवरे, गजानन पतसंस्थेचे अध्यक्ष संजय खंडेराव देवरे, पंचायत समिती सदस्य धर्मा देवरे, सरपंच कमलताई देवरे, मालेगाव शेतकी संघाचे अध्यक्ष संदीप देवरे, सचिव नितीन जाधव आदीसह माजी सरपंच प्रकाश ओस्तवाल, दिलीप नाना देवरे, मोठाभाऊ देवरे, सुभाष कारभारी देवरे, बाळासाहेब देवरे, कांदा व्यापारी संतोष बापणा, प्रवीण बापणा, रामेश्वर गोशाळेचे संचालक सुनील देवरे, सुभाष गायकवाड, सचिन देवरे, प्रेस क्लबचे अध्यक्ष विनोद पाटणी, उपाध्यक्ष शरद पवार, सचिव संदीप देवरे, पत्रकार वसंत रौंदड, संजय देवरे, अनिल पाटणी, सचिन जाधव, भाऊसाहेब पंडित, महावीर जैन, डॉक्टर प्रकाश मोदी, उत्तम देवरे, रवी देवरे, सचिन पगारे, मोहन अहिरे, अंबादास मांडवडे, दादा शेख आदी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा संघटनेच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. स्पर्धात्मक कार्यक्रमाचे परीक्षक म्हणून शिक्षक RY Kuwar यांनी काम पाहिले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संघटनेचे अध्यक्ष भगवान देवरे, संभाजी देवरे, गोरख देवरे, सुनील देवरे, अविनाश देवरे, राजेंद्र देवरे, प्रवीण देवरे, सुयश देवरे, संदीप पगारे, यश देवरे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र निळकंठ देवरे यांनी केले. ग्रामहितवादी संघटनेतर्फे आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमात नृत्याविष्कार सादर करताना बालकलाकार. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.